दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने सातपूर राजवाडा येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक प्रकाशनाथ पाटणकर यांच्या भीमगीतांचा भीमोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सातपूर भीमजन्मोत्सव समितीच्या वतीने मोठ्या उत्साहात शेट्टीशाही भीमगीतांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता.
अरे भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो. कसा वाजतो? भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो. चौघडा वाजतो. आणि भीमाचा दिवाना, भीमाचा दिवाना, एक एक दिवाना बाबासाहेबाचा अनुयायी. भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो. भीम.
यावेळी आलेल्या मान्यवरांचा सातपूर भीमजन्मोत्सव समिती सातपूर शहर अध्यक्ष भिवानंद आप्पा काळे यांच्यातर्फे स्वागत करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बोधचिन्ह देऊन मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी भीमजन्मोत्सव 2024चे अध्यक्ष भिवानंद आप्पा काळे व कोर कमिटी सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते रवी नाना काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
गाण्यातून प्रबोधन या तरुण मुलांना आणि या सरकारला देखील त्यांनी अतिशय ठासून भीम काय आहे, बुद्ध काय आहे हे सांगणारे एकमेव शाहीर म्हणून, विद्रोही शाहीर म्हणून प्रसिद्ध असलेले पाटणकर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आज आपल्याला प्रबोधन केलं. उद्या देखील आपण अशाच पद्धतीने उद्याही या कार्यक्रमाला उद्या साहेबराव येरेकर ते देखील प्रबोधनकारच आहे, ते देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला भीमगीतांतून प्रबोधन करणार आहे, उत्साह देणार आहे. तेव्हा आपल्या सगळ्यांना भीमजयंतीचा मी अध्यक्ष भिवानंद आप्पा काळे व सर्व कमिटीच्या वतीनं रवींद्र बाबुराव काळे खजिनदार आणि सार्थक नागरे, गीताताई जाधव, त्याचप्रमाणे मायाताई काळे आणि कोर कमिटीचे आमचे रवीनाना काळे असतील, काका काळे असतील, त्यानंतर आमचे अरुण काळे, या सर्व कोर कमिटीच्या वतीने देखील आपल्याला आवाहन करतो की उद्या देखील जल्लोषात या आणि गाण्यांचा आनंद घ्या, प्रबोधनाचा आनंद घ्या. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
किमान 40 ते 45 आपल्या राजवाड्यातील रहिवाशांनी, भीम सैनिकांनी कोणी 11,000 दिले असतील, कोणी 5,000 दिले असतील, असा मोठ्या प्रमाणात निधी जमा झालाय. आणि संजय जाधव सारखे जे भीम सैनिक आहेत ज्यांनी लाख लाख रुपये देऊन या कार्यक्रमाला मदत केली आहे, गीताताई त्यांचे मिसेस या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष आहेत. सर्वांना विनंती करेन टाळ्याच्या करून कडकडाट त्यांचं जोरदार स्वागत करायचंय. आणि दुसरी एक मोठी बाब म्हणजे आमचे परम मित्र देखील या कार्यक्रमाला 1.5 लाख रुपयाचं अनुदान दिलेलं आहे. त्यांचे चिरंजीव या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष आहेत आणि हा कार्यक्रम असाच यापुढेही होत जाईल. असे श्रोते, असे दाते या राजवाड्यासाठी तयार होत राहतील. आणि मी या ठिकाणी सर्वांना जाहीर आवाहन करीन की आपल्या शंभरापर्यंत जाईल, जेणेकरून आपल्याकडं हे आपले 8-10 लोक सोडले तर कोणाकडे वर्गणी मागायला जायची गरज पडणार नाही. पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करावी रवी शेट्टी.
तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांनी देखील नागरिकांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
सगळ्यात पहिले तर मीच इथे आल्या आल्या भारावून गेलो की काळे फाउंडेशन समितीच्या वतीने जो इथे देखावा केला गेला तो देखावा बघा, मी भारतभर गातो, भारतभर माझे कार्यक्रम होतात, पण असा देखावा मी कुठेच पाहिला नाही जसा देखावा तुमच्या सातपूर शहरामध्ये काळे फाउंडेशन समितीने केलेला आहे. तो देखावा पाहून अक्षरशः भारावून गेलो. दुसरी गोष्ट, त्यांनी माझ्या संपूर्ण साथी सोबत पूर्ण ग्रुपला जो सन्मान दिला, मान दिला आणि आमची उत्तम सोय केली, राहण्याची चांगली सोय केली, कार्यक्रमाचं नियोजन अतिसुंदर केलं आणि मैफिल पण इतकी शांत होती, कुठं गोंगाट नाही, सगळी शांततेचं वातावरण आणि इतका सुंदर कार्यक्रम झाला. हा इतका सुंदर झाला की मला पब्लिककडून तर काहीच डिस्टर्ब झालेला नाही आणि प्रतिसाद भरभरावून दिला मला जनतेने.
यावेळी मंचावर खजिनदार रवींद्र काळे, कार्याध्यक्ष माया काळे, उपाध्यक्ष गीता जाधव, कार्याध्यक्ष नागरे, के के काळे, अरुण काळे, रवी काळे, शिवाजी काळे, प्रताप काळे, पद्मराज काळे, शुभम काळे, हर्षल काळे, कुणाल काळे, सिद्धांत काळे, अशोक उशिरे, राजू नेटावटे, आनंद काळे, राजू सोनवणे, ताटे साहेब, संगम काळे, मोगल काळे, नितीन निगळ, कामगार नेते डॉक्टर DL Karad, माजी नगरसेवक सलीम शेख, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, प्रकाश महाजन, समाधान देवरे, राजकीय, शासकीय, सामाजिक उद्योजक तसेच समस्त काळे परिवार व समस्त भीमसैनिक, भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व क्षेत्रातील मान्यवर देखील यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.